नमस्कार मित्रो, मी सूर्यकांत बालवणकर. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आणि एकदम नाजूक आहे, कारण ज्या गोष्टी आता सध्या समाजात घडत आहेत त्या गोष्टींचा विचार करता समाजातील प्रत्येक घटक हा आपल्या भावना व्यक्त करू शकत नाही किंवा तो समोरच्यांना सांगू शकत नाही. कदाचित त्याला त्या जाहीरपणे मांडता येत नसतील किंवा त्या कशा तयार कराव्यात याची त्याला कल्पना नसते. मी पहिल्यापासूनच म्हणजे शाळेपासूनच मी कविता, लेख वगैरे लिहित होतो. कॉलेजमध्ये असताना देखील माझ्या बऱ्याच लेखची आणि कवितांची वाहवा झालेली आहे आणि बऱ्याच वर्षानंतर मी आता पुन्हा त्या क्षेत्रामध्ये एंटर केलं. म्हणजे बरेच लेख, बरेच कविता मी लिहिलेले आहेत, पण त्या कधी उघडपणे जाहीर केल्या नाहीत किंवा त्या तुमच्यासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न देखील केला. असंच एक गोष्ट माझ्या मनात अचानक आली, जो सध्या आपला पहलगामचा जो हमला झाला, त्या हमल्याचा विचार करता ज्या गोष्टी आता घडत आहेत आपल्या देशामध्ये, तर एक आपल्या भावंडांना एक जनजागृती आहे म्हणून मला असं एक लिहावंसं वाटलं आणि ते तुमच्यापर्यंत पोचावंसं वाटलं. हा माझा हा छोटासा प्रयत्न आहे, पहिला प्रयत्न आहे तुमच्यासमोर हा एक्सपोज करण्याचा. जर तुम्हाला मनापासून खरंच आवडलं तर नक्की दाद द्या, जेणेकरून मी तुम्हाला पुढे यानंतर चांगले विषय तुमच्यासमोर प्रेझेंट करेन, तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करेन आणि समाज प्रबोधन देखील करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. धर्माची नाळ तुटत गेली, जातीची गाठ बसत गेली. धर्माची नाळ तुटत गेली, जातीची गाठ बसत गेली. अखंड असलेली दोरी ही गाठ घालण्यातच संपून गेली. भगवान रामाचा भगवा, भगवान बुद्धांचा भगवा, मार्तंड देखील भगवाच होता. दुर्दैवानं देव आणि महापुरुष इथे वाटले, दुर्दैवाने देव आणि महापुरुष इथं वाटले गेले. न कळत आभाळातील रंग इंद्रधनुष्यासह खाली आले. न कळत आभाळातील रंग इंद्रधनुष्य होऊन खाली आले आणि रंगांचा इथं बाजारच भरला. कुणी जांभळा, कुणी निळा, तर कुणी पिवळा झाला. अनादिक कालापासून चालत आलेला भगवा मात्र आता थोडा. आत्ताच काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला. आत्ताच काश्मीर पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. इथे मात्र धर्म विचारूनच मारला गेला.
धर्माची दोरी काही वाढे, धर्माची दोरी काही वाढेना, कदाचित राजकारण सगळं संपून जाईल, म्हणूनच जातीची गाठ ही काही सुटे. तिथं लाल, पिवळा, निळा रंग पाहिला, तिथं लाल, पिवळा, निळा रंग पाहिला नाही, काफीर समजूनच हल्ला झाला, हे अजून का कळत नाही? मित्र हो, अजूनही वेळ गेलेली. बंधूनो, अजूनही वेळ गेलेली नाही. आता परत उचला विडा, राजकारण सोडा, जात गाडा, जातीत भांडण लावणारा नेता फोडा, पण स्वतःला हिंदू म्हणूनच. जय श्रीराम.